आलेली आहे हातामध्ये. तर मला तुमची नगरपालिका गटाची भूमिका काय आहे नेमकी?
नगरपालिकेत आम्ही मोस्टली शिरीषदादा मित्र परिवार आघाडीला आता मान्यता मिळाली निवडणूक आयोगाची आणि त्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढणार आहोत.
बरं.
आणि ही निवडणूक नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या पक्षाकडनं लढली जाणार आहे.
बरं, तर आमदारकीच्या अगोदर, श्रीधरांच्या आमदारकी होण्याच्या अगोदर जेव्हा तुम्ही निवडणुकीत उतरलात त्यावेळेस नागरिकांनी जे आश्वासन दिली होती त्याची पूर्तता तुम्ही आता या कुठल्या मधातून कुठपर्यंत झालेली आहे?
जवळपास आम्ही आमदारकीच्या वेळेला ग्रामीण भागाची आणि शहराची अशी दोन जाहीरनामा केलेले होते. त्या दोन जाहीरनामापैकी आम्ही शहराच्या जाहीरनाम्यामध्ये फक्त आमचा हातात 2.5 वर्षापैकी मला वाटतं जवळपास 8 ते 9 महिने आमचे आचारसंहितेमध्ये गेलेत आणि राहिलेल्या पिरियडमध्ये आम्ही म्हणजे 1.5 ते 2 वर्षाचा जो पिरियड आम्हाला मिळाला त्याच्यामध्ये आम्ही जवळपास शहराच्या विकासाचा जो आराखडा तयार केला होता त्यात 70% आम्ही काम पूर्ण केलेलं आहे.
बरोबर. बरं.
त्यात पाण्याचा प्रश्न असू द्या, नाट्यमंदिराचा प्रश्न असू द्या, BOT तत्वावर तो व्यापारी संकुलाचा असू द्या, प्रशासकीय इमारतीचा असू द्या, त्याच्यानंतर ज्या पाणीपुरवठा योजना, तातडीची पाणीपुरवठा योजना त्याच्या असू द्या, 24/7 योजनेच्या अंमलबजावणी त्याच्या असू द्या, ओपन स्पेस डेव्हलपमेंटचा प्रश्न असू द्या, भुयारी गटारीचा प्रश्न असू द्या, त्याच्यानंतर शहरामध्ये जे संपूर्ण आम्ही LED light जे लावतो आहे त्याचा प्रश्न असू द्या, हा मोस्टली सगळं आम्ही सॉल्व केलेला आहे.
हं. Okay, okay. तर आता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपली नियोजित कामं वगैरे कुठले आहेत का असे काही?
नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवरती आम्ही मॅक्सिमम जी आमची कामं होती ती मार्गी लावलेली आहेत. काही टेंडर प्रोसेसला होते, काही टेंडर आमचे फायनल झालेले आहेत, काही वर्क ऑर्डर दिले गेलेले आहेत, परंतु काही आचारसंहितेमुळे अद्याप ते कामं चालू झालेले नाहीत. परंतु आम्ही रस्ता एवढं सोडून बाकी सगळी कामं मार्गी लावलेली आहेत. आणि रस्ते आम्ही याच्यासाठी ठेवलेले आहेत कारण की जी वाढीव पाणीपुरवठा योजना आम्ही शहरामध्ये टाकलेली आहे, 20 किलोमीटरची योजना, ती वाढीव पाणीपुरवठा योजना आणि त्या भुयारी गटर ही योजना पूर्ण झाल्यानंतरच आम्हाला रस्त्यांची कामं करता येतील.
हं, हं. करता येईल.
आणि ती रस्त्यांची कामं आता भविष्यात जे रस्ते आम्ही करणार आहोत ते काँक्रिटीकरण आणि डांबरीकरण नसून ते डायरेक्ट आम्ही ट्रीमिक्सचे रस्ते करणार आहोत.
हं, हं. Okay, okay, okay.
फक्त रस्ता एवढंच बाकी ठेवलेलं आहे, बाकी मोस्टली सगळं कंप्लीट झालेलं आहे.
हं, बरं. तर दादा, असं मला म्हणायचं आहे की आता तुमच्या विरुद्ध सर्वपक्षीय पॅनलचा एक प्रयोग अंमलात आणण्यात आला मागच्या वेळेस, तर मग या नगरपालिकासुद्धा असं होऊ शकतं का?
जनरली आम्ही तर त्या गोष्टीकडे काही एवढं लक्ष देत नाही आहे. आमचे जे विकासाचे व्हिजन लोकांसमोर ठेवलेलं आहे ते व्हिजन घेऊन लोकांसमोर आम्ही जातो आहे. सर्व पक्षीय आघाडीचं ज्यांनी आजपर्यंत एकमेकांची तोंडं कधी बघितलेली नाही आहेत, एकमेकांचा विचार कधी पटलेले नाही आहेत, आयुष्यभर एकमेकांना कुरघोडी काढत विकासामध्ये अडथळे एकमेकांनी निर्माण केले आहेत आणि अशी मंडळी एकत्र आलेली आहे. त्यांचे व्हिजन, आमचं व्हिजन जे आहे ते विकासाचे व्हिजन आहे आणि त्यांचे व्हिजन फक्त चौधरी बंधू हटाव हे व्हिजन आहे.
हं, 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 हं.
Okay, okay. म्हणजे असं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बी असा प्रयोग अंमलात आला होता तुमचा?
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आमची दोघांची मिळून सत्ता आहे. त्यावेळेला पालकमंत्री माननीय एकनाथरावजी खडसे यांच्या शब्दाला मान देऊन 2 वर्षासाठी भाजपची सत्ता आणि 3 वर्षासाठी आमची सत्ता ही अबाधित आहे त्या ठिकाणी.
हं.
त्याला काय अडचण आणि त्याला काही असं तडा जाऊ शकणार नाही.
ओके. तर मग असं जर नगरपालिकेच्या वेळेस जर अशी तुमची जर एक पातळी म्हणजे भाजपशी जर हातमिळवणी झाली तर तुम्ही कराल का नगरपालिकेत सुद्धा असं?
नाही, भाजपकडनं जर आम्हाला योग्य असं त्यांनी जर ऑफर दिली तर आम्ही त्यांचा नेहमीच सन्मान करू,
आणि समजा जर ते तुमच्या विरोधात म्हणजे समोरासमोर उभे राहिले तर मग आपली भूमिका कशी राहील?
मैत्रीपूर्ण लढत करू.
<laughs>
मार्केटसारखी.
बरं बरं, चालेल. निवडणुकीपूर्वी बाहेरचा तुम्हाला एक शिक्कामोर्तब होता, बरोबर. तर मग गेल्या 2 वर्षात आपण किती Amalner झाले तर काही असं तुम्हाला?
ॲक्च्युली तसं पाहायला गेलं तर आम्हीच खरे अमळनेरकर आहोत, आम्हीच खरे अमळनेरकर आहोत.
हां हां.
कारण की आमचा आईचा जन्म इथला, माझा जन्म इथला, आमदार साहेबांचा जन्म इथला, माझ्या मिसेसचा जन्म इथला, माझी मिसेस पण इथलीच आहे.
ओके.
तर खरं अमळनेरकर आम्ही आहोत.
हं, हं, हं.
हे तर पारोड्यावरनं पार्सल इकडं आलेले आहेत.
Okay, okay.
बाकी दोन पार्सल पारोड्यावरनं आले आहेत, एक पार्सल जळगाववरनं आलेलं आहे. पण आधी पारोड्याला होत्या, साहेबराव दादा पण पारोड्याला होत्या, स्मिताताई उदयवाघ हे पण मेन जळगाववासी आहेत, इथं फक्त घर आहे.
बरं. बरोबर. हां, बाकी
हे सगळे पार्सल बाहेरनं इथं आलेले आहेत. आता आम्ही इलेक्शनमध्ये बोलू काय
बरं, आपला तुमच्या मिसेस किंवा दादांच्या मिसेस वगैरे असं काही नगराध्यक्ष पदासाठी दावेदार तुम्ही असं ठरवलेलं आहे का?
म्हणजे सर्वसमावेशक आम्ही जी आता नगरसेवकांचं आम्ही चाचणी करतो आहोत, मोस्टली माझी लिस्ट आता फायनल झालेली आहे.
हं, हं.
शक्यतो एक 2-3 दिवसात आम्ही फायनल करणार आहोत. आणि ते नगरसेवक आणि माजी नगरसेवक आणि आमचे जे कार्यकर्ता जे आहेत यांच्या सर्वानुमते आम्ही सगळे डिसाईड करणार आहोत की कुणाला द्यायचं आहे बुवा असं.
प्राधान्य द्यायचं. सर्वसमावेशक भूमिकेसाठी नगरसेवकांची तिकिटाचं म्हणजे काय, तिकिटासंदर्भात काय?
आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना जवळ घेऊन तिकीट वाटप करतो आहेत. मग तो किती कमकुवत आहे आणि तो किती स्ट्रॉंग आहे हा फॅक्टर आम्ही बघत नाही आहेत. सामान्य कार्यकर्ता जरी असणार आणि पैशाने कमकुवत जरी असणार पण त्याची समाजात इमेज जर चांगली असणार तर त्याला आम्ही प्राधान्य देतो आहे. जनरली आमदारकीच्या इलेक्शनला तुम्ही बघितलं की आमच्याजवळ पांढरे बगळे कोणी नव्हते, आमचे कार्यकर्ते चपला नसलेले आणि कपडे फाटलेले कार्यकर्ते होते, तर त्यांना सर्वात आधी मान देतो आहेत आम्ही.
आमदारकीच्या होण्याच्या अगोदर काही कामे सुरू होते विकास कामांची, तर त्याचं श्रेय तुम्ही घेताय बा असं जनतेकडून प्रश्न निर्माण होत आहे, तर त्यावर तुमचं काय मत आहे बुवा?
हो, नाही, ही शृंखला आहे. एखादी गोष्ट की त्यावेळेला त्यांनी पुटअप केलेली आहे.
बरोबर.
प्रस्ताव तर शासनाकडे भरपूर जातात, परंतु त्या प्रस्तावाला प्रशासकीय मान्यता आणून आणि सगळ्यात मोठं निधी आणणे, त्या प्रस्तावासाठी पाठपुरावा करून निधी आणले तेव्हा ते क्रेडेन्शियल आम्ही घेतो.
बरोबर. पाठपुरावा करणं.
आम्ही कुठलंही असं यांनी केलेलं आहे आणि फुकटाचं केलेलं आहे म्हणून घेत नाही आहे. निधी आल्यानंतरच आम्ही करतो. आणि शासनाकडनं शासनाची एवढी आर्थिक कमकुवत स्थिती असताना सुद्धा आज Amalner नगरपालिकेला तिसऱ्या क्रमांकाचा निधी मिळालेला आहे.
ओके.
तर शासनाच्या जबड्यातनं पैसा काढून आम्ही इथपर्यंत आणतो, ते तीच मोठी आमची आहे.
कारण ते एक वेगळं कौशल्य त्याचं. बरं, मला एक सांगा सर, शेवटचा प्रश्न माझा असा की तुम्ही 2 वर्षात जे प्रत्यक्ष कामं केली ते कुठली आहेत?
2 वर्षात.
जे प्रत्यक्षपणे जे कामं केलेले आहेत, ज्याचे पूर्णपणे झालेले आहेत, पूर्ण म्हणजे अंतिम टप्प्यात होऊन गेले, ते कामे कुठले?
हां, बघा, सगळ्यात आधी आम्ही Amalner शहराला जो पाण्याचा जो प्रश्न होता तो पाण्याचा प्रश्न मार्गी लावला.
हं,
इथं मागच्या दोघं तिघं बॉडीने जी पाईपलाईन योजना जी शासनाच्या मार्फत टाकलेली होती, नवीन पाणीपुरवठा योजना, ती पूर्ण फेल झालेली होती. त्या योजनेला अतिरिक्त निधी आणला. तो निधी आणून आम्ही जळोद इथं एक नवीन इंटेक वेल तयार केली, कनेक्टिंग तयार केली, त्याला जॅकवेलला जॉईन केलं. त्याच्यानंतर तिथं नवीन ट्रान्सफॉर्मर आणला, ज्याला 12 कोटी रुपये MSCBचे बाकी असतानासुद्धा त्याला परमिशन मिळत नव्हती. तर आम्ही त्यावेळेला सत्तेत नसताना ती परमिशन आणली. आणि ह्याच कामासाठी मागच्या बॉडीला कमीत कमी 5 वर्ष MSCBने परमिशन दिलेली नव्हती. ते सगळ्यात मोठं काम आम्ही केलं.
हं,
त्याच्यामुळं नवीन इंटेक वॉल आणि कनेक्टिंगमुळं जे 50 लाख लिटर पाणी रोजचं उचलायचे त्या ठिकाणी 1 कोटी लिटर पाणी आम्ही उचलतो.
हं, हं.
ते पाणी गांधी फिल्टर प्लॅन्टला येतं. गांधी फिल्टर प्लॅन्टला आल्यानंतर ते गांधी फिल्टर प्लॅन्ट हा अगदी हौद होता.
बरोबर.
फक्त पाणी येणं, ॲलम टाकणं आणि लोकांना देणं एवढा फक्त कार्यक्रम होता.
मोठा होत होता. हो.
तर गांधी फिल्टर प्लॅन्टला आम्ही जुनं असल्याकारणाने त्याला पूर्ण रिन्यू केलं, मॅकॅनिकल फिल्टर प्लॅन्ट तयार केला, जल शुद्धीकरण.
तेच ना, बस स्थानकाजवळच ना? हं, हं, हं.
तर त्या फिल्टर प्लॅन्टला आम्ही त्याला नवीन एखाद कोटीचा खर्च आम्ही लावला, त्याला पूर्ण दुरुस्त केलं आणि आणखी त्याचे 25 वर्ष आयुष्य आम्ही वाढवलं.
बरोबर, म्हणजे त्याची
ते सगळ्यात मोठं काम केलं. तेवढा एवढंच आम्ही थांबलो नाही. तर ह्या दुष्काळामध्ये जरी धरणाचं पाणी आम्हाला मिळत होतं, तर धरणातच पाणी नाही तर नदीत कुठनं येणार आहे, म्हणून आम्ही आमच्या स्वतःच्या खर्चाने बोरवेल केल्यात.
बरोबर. हं, हं.
नो डाऊट इनलिगली केले आहेत आम्ही बोरवेल, पण जनतेला पाणी द्यायचे त्याच्यासाठी आम्ही केल्यात त्या.
बरोबर. हं, हं.
तेवढ्यावरच आम्ही शांतने बसलो. तर तातडीची पाणी पुरवठा योजना महाराष्ट्रामध्ये फक्त 3च गावांना मंजूर झालेली आहे. एक लातूरला मंजूर झालेली आहे, त्याच्यानंतर पाचोऱ्याला 2.25 कोटीची मंजूर झाली आणि Amalner ला ही 8 कोटीची मंजूर झालेली आहे.
बरोबर. पाचव्या.
लातूरला सगळ्यांना अगदी ते हायटेक म्हणजे दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत शिवशाहीन करायचं होतं.
हं, हं, हं. ते केलं.
रेल्वेने पाणी, हे पाणी, ते पाणी, हे सगळं त्यांनी दिलं. पण त्याच्यापेक्षा माझी स्कीम ही 8 कोटीची मोठी आहे. कलाली डोहातनं मी पाणी उचललेलं आहे. कलाली डोहा 50 वर्षामध्ये आजपर्यंत कधी आटलेला नाही आहे.
हं.
तर त्या डोहातनं कलाली टू अंबळगाव मी पाणी कनेक्टिंग पाईपलाईन टाकली त्या ठिकाणी आणि ते पाईपलाईन आता मला वाटतं महिन्याभरामध्ये कंप्लीट होऊन जाईल. आता लोकांचे जरा पिकं वगैरे लावलेत, त्यामुळे आम्हाला MSCBचे पोल टाकता येत नाही आहे. तर ते कंप्लीट झाल्यानंतर Amalner शहराचा पाणी प्रश्न हा इतिहास जमा होईल. दुसरं काम नाट्यमंदिराचं सगळ्यात मोठं केलं आम्ही. नाट्यमंदिर हे 2002पासून रखडलेलं होतं.
बरोबर.
त्याच्यानंतर नाट्यमंदिराला 5.5 कोटीचा निधी आणला. त्याच्यानंतर आणखी 1.25 कोटीचा निधी आणला. त्या नाट्यमंदिराला पूर्ण महाराष्ट्रातला नंबर 1चं असं नाट्यमंदिर आम्ही केलेलं आहे. तुम्ही बघून घ्या तिथं जाऊन. त्याच्यानंतर छत्रपती शिवरायांचा पुतळा आम्ही या ठिकाणी आणला. महाराष्ट्रात सगळ्यात उंच आणि रेखीव आणि बघण्यासारखं शिल्प आम्ही ते आणलेलं आहे.
हं, हं.
तो पुतळा तिथं आणला. त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा जो होता, महाराष्ट्रातला 2 नंबरचा पुतळा आहे घाटकोपरनंतर आपला, तो चौक सुशोभीकरण केला, सुंदर केला तो चौक. अगदी अर्धा पुतळा होता तो, अर्धाकृती पुतळा होता, त्याला पूर्णकृती केला, ते आणलं.
बरोबर. अर्धा पुतळा. पूर्ण पूर्ण अर्धा
त्याच्यानंतर BOT तत्वाचं प्रकरण हे 1999पासून रखडलेलं होतं, नगरपालिकेचे प्रशासकीय इमारत आणि कमर्शियल कॉम्प्लेक्स, ते मार्गी लावलं.
रखडलं. 20 वर्षापासून.
त्याच्यानंतर शॉपिंग सेंटर मार्गी लावलेत आम्ही. त्याच्यानंतर वैशिष्ट्यपूर्ण योजना आणि दलितोत्तर आणि दलित विकास योजना अंतर्गत निधी आणला. त्यात आम्ही जुनी स्मशानभूमी होती ती जुनी स्मशानभूमी रिपेअर नवीन केली.
हं.
त्याच्यानंतर जे शहरातले जे कॉलनी एरियामध्ये जे ओपन स्पेसेस होत्या त्या ओपन स्पेसेसला पूर्ण डेव्हलप केल्यात, वॉल कंपाऊंड केलं, जॉगिंग ट्रॅक केलं.
राईट. कंपाऊंड.
काही ओपन स्पेसेसला आम्ही सभागृह घेतलेत.
हं, हं.
सिनियर सिटीजनसाठी आम्ही बैठक व्यवस्था म्हणून जे छोटे छोटे ओपन स्पेस ते डेव्हलप केलेत पूर्ण.
बस.
शहरातले 20 ते 22 ओपन स्पेस डेव्हलप केलेत. शहरामध्ये सुशोभीकरणासाठी वेगवेगळ्या ठिकाणी चौका चौकामध्ये आयमॅक्स आम्ही लावलेत. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये पहिली योजना जर आम्ही लावली असणार तर LEDची ही आम्ही लावलेली पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप बेसिसवरती.
हं, हं.
नगरपालिकेचे त्यात फक्त 30 ते 35 लाख रुपये इन्व्हेस्ट झालेले आहेत आणि 2.5 ते 3 कोटीचे लाईट शहरामध्ये लागत आहेत.
हं.
आणि त्या 10%चे अमाऊंट दिल्यानंतर सदरू कंपनीला इन्स्टॉलमेंट बेसिसवरती म्हणजे 3-3 3-3.5 लाखाचे इन्स्टॉलमेंट येत आहे, असं 5 वर्षापर्यंत आपण इन्स्टॉलमेंट त्याला देतो आहे. त्यानंतर सदर जी टेक्नॉलॉजी ही अगदी अद्ययावत टेक्नॉलॉजी आहे.
बरोबर.
म्हणजे उजेड पडला तर ॲटोमॅटिक बंद होईल, अंधार पडला तर ॲटोमॅटिक चालू होईल, माणसं पाठवायची गरज नाही, काही नाही.
गरज नाही.
कुठला पोल खराब झाला तर कॉम्प्युटरला इंडिकेशन वगैरे येते. ही सगळी यंत्रणा आम्ही मार्गी लावलेली आहे.
ठीक आहे.
त्याच्यानंतर जे ओपन स्पेसचं तर केलंच, पण शिवाजी गार्डन म्हणून जो मध्यवर्ती जो गार्डन होतं, ओस पडलेलं होतं, ते गार्डन पूर्ण डेव्हलप केलं आम्ही. त्या गार्डनला आता नवीन खेळणी आणतो आहेत, त्यात लहान मुलांसाठी ट्रेन आणतो आहेत, सिनियर सिटीजन्ससाठी ओपन जिम आणतो आहे. त्याच्यानंतर त्या गार्डनमध्येच क्रांतीवीरांगना लीलाताई पाटील, ज्यांचं महात्मा ज्योतिराव फुले या दाम्पत्यानंतर सगळ्यात मोठं काम जर असणार तर डॉक्टर उत्तमराव पाटील आणि क्रांतीवीरांगना लीलाताई पाटील यांचं काम महाराष्ट्रात आहे. पण ते दुर्लक्षित झालेलं होतं, तर ते आम्ही त्याला उजाळा दिला आणि त्यांचं स्मारक आम्ही या ठिकाणी बांधलं आहे.
हा, ते काही दिवसापूर्वी केलं महिन्यापूर्वी.
हो, ते चालू आहे त्याचं काम. त्याच्यानंतर शहरामध्ये कॉलनी एरियामध्ये 25-25 वर्ष झालेले आहेत, म्हणजे पाण्याच्या टाक्या त्या कॉलन्यांमध्ये आहेत आणि पाईपलाईनच नाही तिथं. ते शहरामध्ये 20 किलोमीटरची नवीन पाईपलाईन टाकलेली आहे. 10 किलोमीटरची पाईपलाईन या येणाऱ्या 10-15 म्हणजे महिना 2 महिन्यामध्ये ती प्रस्तावित आहे, ती मार्गी लागणार आहे.
मार्गी लागेल. सुदैवाने जर आपला घरातला जर व्यक्ती किंवा महिला जर नगराध्यक्ष झाली तर आपलं पुढचं विजन काय असेल? जनतेला तुम्ही नवीन काय देऊ शकाल? काय देण्याचा प्रयत्न असेल?
जर आमच्या पुढचे जे म्हणजे शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे आमचे प्रस्ताव जे आहेत, तर पाडळसे धरणाचे जे डेड वॉटर आहे, म्हणजे आम्ही आधी जी स्कीम 24/7ची जी पाणीपुरवठा योजना आम्ही ज्या या ठिकाणी राबवली होती, तर ती योजना आम्ही आधी इथनं उचलली होती कलालीवरनं.
हं, हं. बरोबर.
की कलालीवरनं पाणी उचलायचं आणि 24/7 योजना लावायची. पण त्यात आम्हाला दुधात साखर म्हणून ही तातडीची पाणीपुरवठा योजनेचा निधी आम्हाला त्यात मिळाला, तर ती योजना आम्ही तिथं राबवून घेतली. आणि 24/7 योजना आम्ही पाडळसेच्या पाडळसेवरनं करतोय. आता पाडळसेचे डेड वॉटर उचलायचं, धारच्या टेकडीवरती आणायचं आणि तिथं फिल्टर प्लॅन्ट्स वगैरे करून अर्ध्या सिटीला तिथनं सप्लाय द्यायचा, अर्ध्या सिटीला जळोदवरनं सप्लाय द्यायचा.
तिथून डायरेक्ट. हं, हं.
आणि अतिरिक्त पाणी जे आहे, तसंच भुयारी गटर जे आहे, तर भुयारी गटरचंही 10 लाख लिटर रोजचं पाणी तर निघणार.
बरोबर, वाया जातं.
तर दोघं पाणी मिळून आम्ही MIDCला पाणी द्यायचं, की जेणेकरून MIDCला जिवंत करायचं पूर्ण.
हं, हं.
त्याच्यानंतर शहरामध्ये रोड जे भुयारी गटर आणि नवीन जे पाईपलाईन टाकलेली त्याच्यामुळे रोड खराब झालेले आहेत पूर्ण.
खराब आहे.
तर त्याच्यासाठी मोठा निधी आणायचा आणि सगळे ट्रिमिक्सचे रस्ते करायचे आहेत, चौक सुशोभीकरण करायचे आहेत, चौका चौकामध्ये व्यवस्थित शिल्प जे समाजजागृतीचे इंडिकेशन देतील असे शिल्प त्या ठिकाणी लावायचे आहेत.
त्याच्यानंतर येणाऱ्या काळामध्ये जर इथं नगरपालिकेची किंवा शासनाची जर मोठी जागा जर असणार 100-200 एकर, तर त्या ठिकाणी प्रायव्हेट पार्ट्यांना इन्व्हेस्ट करून पब्लिक प्रायव्हेट ॲग्रीमेंट PPA म्हणतो त्याला आम्ही, सोलर प्रोजेक्ट लावायचा.
हं, हं. ओके.
तो प्रोजेक्टची एनर्जी जी वीज निर्मिती जी होणार ती नगरपालिका घेईल,
ओके. हां.
आणि म्हणजे आज शासनाला मला वाटतं 11 रुपये का 13 रुपये काहीतरी पर युनिट कमर्शियल रेट लागतो.
बरोबर आहे. हो.
तर ते हे जे प्रोडक्शन जे जनरेट होईल ते 5-5.5 रुपयामध्ये जनरेट होईल. ते आपण प्रोडक्शन करायची आणि शासनाला ती द्यायची, म्हणजे जेणेकरून जो डिफरन्शियल अमाऊंट असणार तो त्यातनं कमी होईल.
द्यायची. हां, हां.
आणि नगरपालिकेचे जे 15 ते 20 लाखाचे जे बिल येतं आहे ते बिल डायरेक्ट म्हणजे 25 लाखापर्यंत जे बिल येतं ते बिल सरळ 7 ते 8 लाखावर येऊन जाईल.
Okay, okay. निवडणुकीत जनतेचा तुमच्याबाबतचा कल कसा आहे? जसं तुम्ही आता समाजात वावरताय, तर ते त्यांच्याकडनं काही रिस्पॉन्स वगैरे असा कसा मिळतो तुम्हाला?
जनते म्हणजे जनता जनार्दनांचा आम्हाला प्रचंड असा सपोर्ट्स आहे, कारण की त्यांनी आजपर्यंत सगळ्या नेत्यांना अनुभवलेले आणि आम्हालाही अनुभवलेले आहे.
बरोबर.
ज्या वेळेला आम्ही या ठिकाणी एंट्री केली होती त्यावेळेला एक आमच्याबद्दल अपप्रचार मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला होता आणि त्या अपप्रचाराला मायबाप जनता बळी पडली नाही.
हं. बरोबर नाही.
त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं आणि निवडून दिल्यानंतर आम्ही काय आहोत आम्ही जनतेपर्यंत प्रूव्ह केलेलं आहे.
बरोबर. विकास कामं.
तर यांनी किती जरी कांगावा निर्माण केला आणि किती जरी तर त्याला काय अर्थ राहणार नाही आहे.
किंवा कितीही कंगवा केला तर.
तर जनतेची आणि त्यातल्या त्यात हे सत्तेसाठी एक होत आहेत.
हं, हं, हं.
यांची तत्व, यांचं पक्षनिष्ठा, यांचं धोरण हे सगळं साईडला गुंडाळून हे फक्त सत्तेसाठी एक होत आहेत आणि यांचं फक्त एकमेव व्हिजन चौधरी बंधू हटाव हे एकमेव व्हिजन आहे आणि आमचं आहे Amalner चा विकास हे आमचे व्हिजन आहे.
सत्तेसाठी बस.
हे दोघांमध्ये फरक आहे. त्यामुळे जनता यांना चांगले ओळखून आहे. प्रवेश गेट करतो आहोत, म्हणजे काही प्रवेश गेटला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं जाईल, काही प्रवेश गेटला साने गुरुजींचं नाव दिलं जाईल, काही प्रवेश गेटला संत सखाराम महाराजांचं नाव दिलं जाईल.
हं, हं.
त्याच्यानंतर भविष्याचं प्लॅनिंग जे आमचा जो नदीचा जो घाट आहे तिथं पूर्ण घाट निर्माण करायचा,
हं, हं, हं. ते आता काहीतरी ते
तो पूर्ण तो घाट निर्माण करायचा. त्याच्यानंतर शासनाने आम्हाला आता म्हणजे शक्यतो एक 2-3 दिवसामध्ये आता आचारसंहिता आली म्हणून शासन GR काढतं कारण काय आयडिया नाही, पण हां तर आम्हाला आता 4 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत.
बरोबर. नाही, आता GR बंदच झालेले आहे.
ती फाईल आमची फायनान्सला मंजूर होऊन फक्त सहीसाठी पडलेली आहे, ताडे नाल्याच्या सुशोभीकरणासाठी. तर ताडे नाला हा जो आहे मंगलग्रहाच्या शेजारी, तर ते ताडे नाला हा फार म्हणजे कमीत कमी 20 ते 25 एकरमध्ये वसलेला नाला आहे, पूर्ण खराब झालेला आहे.
बसलेला आहे नाला आहे.
तर त्या ठिकाणी आम्ही फाउंटन करणार आहोत, गार्डन करणार आहोत.
हं, हं.
जे पाणी वेस्ट जातं त्या पाण्याच्या माध्यमातून गार्डनिंग वगैरे करून पेवर ब्लॉक्स वगैरे बसून जॉगिंग ट्रॅक त्या ठिकाणी करणार आहोत, नौकानयन त्या ठिकाणी करणार आहोत.
बरोबर.
आणि त्याच्यासाठी शासनाने आम्हाला 4 कोटी रुपये म्हणजे मंजुरी दिलेली आहे. फक्त GR निघायचा बाकी होता, आचारसंहिता असल्यामुळे तो निघाला नाही, बाकी ती मंजुरी झालेली आहे.
निघाला.
नाही, आता GR निघणार पण नाही.
त्याच्यानंतर तीर्थक्षेत्र विकास आराखडा अंतर्गत मंगलग्रहाला निधी आणतोय आम्ही. साने गुरुजी स्मारक समितीला निधी आणतोय, ते प्रस्ताव आम्ही पाठवून दिलेले आहेत. त्याच्यानंतर वाडी संस्थानला आम्ही निधी आणतोय. आणि शहरामध्ये जे शौचालयाचं जे ओपन स्वच्छ भारत अभियानांतर्गत जे अभियान चाललेलं आहे त्यात आम्ही ज्या ज्या ठिकाणी असं ओपन शौचालयाला बसतं ते त्या त्या ठिकाणी एक मॉडेल शौचालय आम्ही तयार करतो आहे, जे की आम्ही आता Amalner मध्ये 2 ते 3 ठिकाणी तयार केलेले आहेत. की त्या ठिकाणी पाणी, त्या ठिकाणी बोर, त्या ठिकाणी सगळं काही, की म्हणजे तिथं स्वच्छता पण राहील, व्यवस्थित राहील आणि जेणेकरून त्याचे मेंटेनन्स करण्यासाठी एकजण प्रत्यक्ष त्या ठिकाणी राहील बुवा असं.
शैक्षणिकबद्दल काय काही वेगळे
हां, त्याच्यानंतर बेरोजगारीच्या संदर्भात सगळ्यात मोठा प्रश्न जो Amalner बेरोजगारीचा आहे, तर आम्ही कॉल सेंटरच्या माध्यमातून मागच्या एक वर्षापासून आजच्या परिस्थितीला 200 मुलांना आम्ही कामं दिलेली आहेत. जर तो प्रोजेक्ट आमचा जर सक्सेस झाला की काही त्यात डॉक्युमेंट्स टाईप आहे, काही त्यात व्हिडिओ व्ह्यूविंग आहे, काही जे म्हणजे PDF to documents drafting आहे, असे 2-3 प्रोजेक्ट्स आम्ही पायलट बेसिसवरती मागच्या एक वर्षापासून करतो आहे.
करताय?
200 मुलं सध्या त्या संदर्भात काम करत आहेत. मुलांना जवळपास 8 ते 10 हजारचं त्यातनं इन्कम होते. परंतु तो प्रोजेक्ट जर आमचा व्यवस्थित सक्सेसफुल झाला तर आज Amalner मध्ये घरबसल्या ज्या मुलांना 10वी 12वी झालेले आहेत, मोबाईल ऑपरेट करता येतो, PC operate करता येतो, त्या मुलांना घरबसल्या 8 ते 10 हजार रुपये महिना इन्कम सोर्स आम्ही करून देणार आहोत. त्यानंतर आमच्या सूतगिरणीलासुद्धा मान्यता झालेली आहे. सूतगिरणीसाठी जागा घेतली गेलेली आहे आणि सूतगिरणीच्या मला वाटतं आता फाईल आमची देशमुख साहेबांकडे पडलेलीच होती, सुभाष देशमुखांकडं. तर जसंही ते अप्रूव्हल येऊन जाईल तर सूतगिरणीचा आम्ही भूमिपूजन समारंभ आयोजित करणार होतो CM साहेबांच्या हाताने. हां, क्रीडा संकुल पण या ठिकाणी झालेलं आहे. तर क्रीडा संकुलाला सुद्धा आम्ही अतिरिक्त निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण की जो निधी मिळाला त्या निधीमध्ये क्रीडा संकुल काय तयार झालेलं नाही आहे, तर त्याच्यासाठी अतिरिक्त निधी आणतो आहे. महिला बचत गटांना आपल्याला कसं प्राधान्य देता येईल आणि त्यांना चालना देऊन त्यांचे प्रॉडक्ट्स बाहेर कसे विकता येईल त्याच्यासाठी एक आराखडा आम्ही तयार करतो आहे की जेणे ज्या माध्यमातून जे काही प्रॉडक्ट त्यांनी तयार केले ते बाहेर विकले जातील बुवा असं.
लघुउद्योगामार्फत
हां,
तुम्हाला अजून काही
त्याच्यानंतर आमच्या बहिणीच्या वतीने, झेप फाउंडेशनच्या वतीने जे कार्य Amalner मध्ये चाललेलं आहे की ब्युटी लाईन्समध्ये म्हणजे सौंदर्य काय म्हणणार त्याला तुम्ही, प्रसाधने नाही,
प्रसाद ब्युटी लाईन्स.
फॅशनमध्ये, फॅशन.
ब्युटी लाईन जे म्हणतो आपण, तर त्यात बहीण कौशल्य विकास अंतर्गत त्यांना ट्रेनिंग देते आणि ती ट्रेनिंग देऊन एकदा ते ट्रेन झाल्यानंतर त्यांना जॉबसुद्धा मिळवून देते. तर जवळपास जे तरुण भगिनी जे आहेत त्यांच्यासाठी जवळ 150 प्रत्येक 2 महिन्याला 40-40ची बॅच म्हणून मागच्या एक वर्षापासून ते काम आम्ही करतो आहे.
बेरोजगार.
त्याच्यानंतर CSR फंडातनं आम्ही महिलांसाठी, जे बिचारे विधवा महिला आहेत की अत्यंत गरीब परिस्थिती, हलाखीची परिस्थिती आहे, त्यांना सिलाई मशीन वाटप करायचं आमचं नियोजित केलेलं आहे. जवळपास आता हे ZPचे इलेक्शन झाल्यानंतर आम्ही तो प्रोजेक्शनला घेणार आहोत.
पंचायत समितीमार्फत का?
नाही, स्वतंत्र CSR फंडातनं आम्ही ते करणार आहोत.
तुमच्या वैयक्तिक?
कमीत कमी 1000 बायकांना आम्ही ते जर मशीन दिलं तर त्यांना ती रोजंदारी प्राप्त होईल बुवा, असं आमचं टार्गेट आहे.